डावा उजवा. खेळायला जाऊया चला चला, खेळायला जाऊया चला चला, मुलांना डावा उजवा शिकूया चला, मुलांना डावा उजवा शिकूया चला, मुलांकडे पाठमोरे उभे राहूया चला, मुलांकडे पाठमोरे उभे राहूया चला, मुलांना बघायला सांगूया चला, मुलांना बघायला सांगूया चला, डावा हात वर करूया चला, डावा हात वर करूया चला. मुलांनो, डावा हात वर, डावा हात वर, डावा हात खाली, डावा हात खाली. खेळायला जाऊया चला चला, खेळायला जाऊया चला चला, मुलांना डावा उजवा शिकूया चला, उजवा हात वर करूया चला, उजवा हात वर करूया चला. मुलांनो, उजवा हात वर करा, उजवा हात वर करा, उजवा हात वर करा, उजवा हात खाली करा. खेळायला जाऊया चला चला, खेळायला जाऊया चला चला. डावा हात फिरवू गोल गोल, डावा हात फिरवू गोल गोल, उजवा हात फिरवू गोल गोल, उजवा हात फिरवू गोल गोल. नजर फिरवू डावीकडे, नजर फिरवू डावीकडे, खेळायला जाऊया चला चला, मुलांना डावा उजवा शिकवू चला, मुलांना डावा उजवा शिकवू चला.